हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत शिवा या मालिकेचा 13 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. आशू आणि शिवाची पहिली भेट झाली होती. तिथे शिवाने जेव्हा आशूला अडवलं तेव्हा आशू गाडीतून उतरतो आणि शिवाला विचारतो की हे काय काय चालले. तेव्हा शिवा विचारते काय झालं. त्यावर आशू बोलतो की मांजाने मला सकाळी कॉंग्रॅच्युलेट केलं. त्यावर शिवा बोलते मग काय झालं, चांगलं आहे की. पाना गँग माझ्या ऑफिसमध्ये आली आणि मला लग्नासाठी कॉंग्रॅच्युलेट केलं. त्यावर शिवा बोलते अरे चांगले आहेत की, दिलवाले आहेत माझे यार. तुझे हे यार आहेत ना, त्यांनी सकाळी माझी गाडी थांबवली आणि गाडीसमोर उभे राहून नाचतायत कॉंग्रॅच्युलेशन जीजू कॉंग्रॅच्युलेशन जीजू करत. त्यावर शिवा बोलते असं म्हणाले. त्यावर आशू बोलतो तुला कळत नाही असं दाखवू नको. त्यावर शिवा बोलते अरे मला कसं माहिती आहे. त्यावर आशू बोलतो तुला माहिती आहे सगळं आणि मला माहिती आहे तू का करते. त्यावर शिवा बोलते का. त्यावर आशू बोलतो मला माहिती आहे की तुला असं वाटतं की मी लग्नाला होकार देईल म्हणून तू हे सगळं करतोयस. त्यावर शिवा बोलते की दे होकार. त्यावर आशू बोलतो काय. त्यावर शिवा बोलते हो दे होकार, कारण की मला तेच हवं आहे की तू होकार द्यावास. त्यावर आशू बोलतो हो का, मग तू मंगळसूत्र का घातलेस. त्यावर शिवा बोलते कारण मी तुला अजूनही माझा नवरा समजते. त्यावर आशू बोलतो हे परत झालं तुझं सुरू. त्यावर शिवा बोलते हो, पण अजून सुरू काही झालंच नाही आहे. त्यावर आशू बोलतो काय. त्यावर शिवा बोलते म्हणजे काही नाही, तू लग्नाला दे होकार. त्यावर आशू बोलतो शिवा बघ मी खरंच होकार देईल. त्यावर शिवा बोलते हो तू दे होकार. तेवढ्यात तिकडनं नेहा येते आणि त्या दोघांना बोलत असताना बघते. त्यावर आशू बोलतो तुला माहीत नाही मी काहीही करू शकतो. त्यावर शिवा बोलते कर ना, मला तेच बघायचे. त्यावर आशू बोलतो जा मी आता होकार देणारच. त्यावर आशू बोलतो आता तू तुझं हे आता बंद कर, मी बघतो ना माझं माझं. तेवढ्यात पाना गँग पण तिकडनं येते आणि त्या दोघांना बोलताना बघतात. आशू बोलतो कारण तू मुद्दामून करतेस हे सगळं. त्यावर शिवा बोलते बघते ना मी. त्यावर आशू बोलतो हो कारण तू मुद्दामून करतेस हे सगळं. शिवा आणि आशूची भांडणं बघून पाना गँग त्यांच्याकडे पळत येते. तेव्हा सायलेन्सर बोलतो अरे तुम्ही परत भांडायला लागलात. तेव्हा शिवा पाना गँगला बोलतो तुम्ही आता ती सांगेल ना ते वागणं जरा बंद करा. त्यावर बॅटरी बोलतो जीजू अहो जीजू, शिवाने जे सांगितले तसं आम्ही नाही वागत आहे. तेवढ्यात दिव्या पण तिथे येते आणि त्यांना बघत असते. बॅटरी बोलतो आम्ही भंकस केली जीजू, सॉरी ना. तेव्हा शिवा बोलते ए सॉरी काय बोलतायत तुम्ही, तुम्हाला जे वाटलं तुम्ही ते केलं ना. तेव्हा शिवा आशूला बोलते ए तू लग्न करतोयस ना, तू लग्न करतोयस ना, मग कर ना, असंही तुम्हाला सांगितलंयस ना की माझं तुझ्यावर प्रेम नाही, मग कर लग्न. त्यावर आशू बोलतो बघ शिवा. इकडे त्यांना बघून दिव्याला पण हसायला येत असतं. तेव्हा आशू शिवाला बोलतो बघ शिवा तुला माहीत नाही मी काय करेल. त्यावर शिवा बोलते कर रे तू बिंदास कर, मला बघायचंच आहे. त्यावर आशू बोलतो थांब तुला दाखवतोच. आणि आशू गाडीत बसतो. त्यावर पाना गँग शिवाला म्हणते अगं शिवा बघ तो जातोय, तू का त्याला ओपन चॅलेंज देते. त्यावर शिवा बोलते अरे जाऊ दे, करू दे त्याला काय करायचं ते. त्यावर पाना गँग बोलते आणि त्याने खरंच लग्नाला होकार दिला तर.
त्यावर शिवा बोलते, अरे तो काही करणार नाही रे, त्याच्यात दमच नाही एवढा. ते ऐकून आशूला खूप चीड येते आणि तो गाडीतून बाहेर निघतो. आशू शिवाला बोलतो, ए इकडे, काय बोललीस तू, काय बोललीस तू, दम नाही येत माझ्यात. त्यावर शिवा बोलते, हां मग नाही आहे दम. त्यावर आशू बोलतो, ए तुला माहीत नाही मी काय करू शकतो ते. त्यावर शिवा बोलते, अरे मला बघायचंच आहे, कर तू बिंदास कर. शिवा बोलते, अरे मला बघायचंच आहे तू काय करतोस ते. त्यावर आशू बोलतो, बघ मी करतोच आता काय काय ते. त्यावर शिवा बोलते, अरे जा रे कर. आणि तिथून शिवा बाजूला होते. शिवाला गालातल्या गालात हसायला येतं. पाना गँग आशूची गाडी थांबवण्याचा प्रयत्न करते, आशू निघून जातो. इकडे दिव्याला पण हसायला येत असतं. दिव्या मनातल्या मनात बोलते, शिवाने तर स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. आणि थोड्या वेळात लगेच ती शिवा आणि पाना गँगकडे जाते. दिव्या तिथून निघून जाते. तेव्हा डिप्पर शिवाला बोलतो की अरे शिवा तू काय केलंस हे, तो बघितला ना तो निघून गेला ते. त्यावर सायलेन्सर बोलतो, ए काय नाही, मला माहिती शिवा चुकलेली नाही. त्यावर बाकीचे बोलतात, ए तुला कळतं का तू काय बोलतोय तो. त्यावर सायलेन्सर बोलतो, अरे त्याला माहिती आहे ना शिवा कशी येते. त्यावर डिप्पर बोलतो की अरे तुला माहिती आहे ना तो जीजू कसा आहे. त्यावर डिप्पर बोलतो, तो तसाच वागत होता आणि त्याने जर होकार दिला लग्नाला तर काय करणार. त्यावर स्टेपनी बोलतो, अरे वो जानती है रे सब उसके बारे में वो, आणि ती करेल ना हँडल, तिला माहिती त्याची कुठे आणि कशी नस दाबायची ते, तुम्ही नका लोड घेऊ. त्यावर बॅटरी बोलतो, अरे येड्या, त्याची जर सटकलीस आणि त्याने जर ठरवलं की आता लग्न करायचंच तर काय करणार आहे आपण. बॅटरी बोलतो, शिवा तू असं काही करू नकोस, त्याला चितवू नको. तेवढ्यात सायलेन्सर बोलतो, अरे आपली शिवा हुशार आहे हुशार, तिला कळतं आशूच्या मनात कितीही राग असला ना तरी त्याच्या मनात तीच आहे. त्यावर शिवा बोलते, बरं झालं तुमचं, ऐका ना तुम्ही इथे गोंधळ करू नका, आपण घरी जाऊया आणि मग बोलूया, तुम्ही व्हा पुढे मी आलेच. त्यावर बाकी पाना गँग सायलेन्सरला घेऊन जाते आणि शिवा पण हसते आणि तेथून निघून जाते. तेवढ्यात नेहा शिवाला बघते आणि नेहा पुढे येते. इकडे दिव्या कीर्तीला फोन लावते. कीर्ती बोलते, काय गं झालं काम? त्यावर दिव्या बोलते, जे व्हायला हवं होतं ते झालंय. त्यावर दिव्या बोलते, काय गं आग लागली? त्यावर दिव्या बोलते, आग नाही, चांगला वनवा पेटलाय. तेव्हा दिव्या कीर्तीला झालेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा दिव्या कीर्तीला बोलते, मला वाटतं की या दोघांच्या आठवणी, या दोघांच्या सगळं काही या वनव्यात राख होऊन जाणार आहे. आशू नेहासोबत लग्न करायला एका पायावर तयार होईल बघा, फक्त तुम्ही आता जोर लावा. तेव्हा कीर्ती बोलते, आता असा जोर लावते ना आशू थेट लग्नाच्या बोहल्यावर उभा राहील. आणि कीर्ती बोलते, आणि हां thank you. त्यावर दिव्या बोलते, thank you काय हो मॅडम, हे ना फसवे दोन शब्द, हे फक्त खोटं समाधान देतात समोरच्याला, मला नाही आवडत. त्यावर कीर्ती बोलते, मिळणार मिळणार तुला तुझे पैसे मिळणार. आणि बोलून कीर्ती आणि दिव्या फोन ठेवतात. तेव्हा सुहास कीर्तीला बोलतो, किटू डार्लिंग, दिव्याने पैसे मागले ना? त्यावर कीर्ती बोलते, हां. त्यावर सुहास बोलतो, आणि तू चिडली नाहीस? त्यावर कीर्ती बोलते, तिने मला जी आनंदाची बातमी दिली आहे ना, तर चिडण्याचा ऑप्शनच नाही ठेवला आहे तिने. त्यावर सुहास बोलतो, ओ म्हणजे आशू आणि शिवा. त्यावर कीर्ती बोलते, कायमचे वेगळे होणार. त्यांच्यात खूप मोठं भांडण झालं आहे सुहास, आणि त्या भांडणामध्ये शिवा आशूला म्हणाली की तू होकार देऊन टाक. आशूसुद्धा तिला म्हणाला आहे की मला पण तेच हवं आहे. त्यावर सुहास हसतो आणि म्हणतो की थोडक्यात काय, म्हणजे आपल्या वाटेतला अडथळा दूर. त्यावर कीर्ती बोलते, तेच तर, आता ना आपल्याला घरात फक्त एक काडी पेटवायची गरज आहे, म्हणजे ना असा भडका उडेल. आणि सुहास बोलतोय, आणि काड्या टाकण्यात आपल्यापेक्षा एक्सपर्ट कोण आहे? आणि ते दोघांना खूप आनंद होतो आणि ते एकमेकांना मिठी मारतात. इकडे नेहा शिवाला बोलते, शिवा मी तुझं ऐकून आशूला हो म्हणण्यात एवढी मोठी रिस्क घेतली होती, आता ना मला भीती वाटते. त्यावर शिवा बोलते, अरे कसली भीती? त्यावर नेहा बोलते, आपण ना काय प्लॅनिंग केलं आहे आणि काय झालं आहे, तू ना प्रॉब्लेम सोडून अजून वाढवून ठेवला आहेस, कळतंय का तुला? तुमच्या दोघांचं भांडण झालं, यात आशूला मागचं काही आठवायचं सोड, त्याला नाकारायला संधी मिळाली आहे आणि आता त्याने लग्नाला होकार दिला तर? त्यावर शिवा बोलते, तेच तर पाहिजे मला, तो लग्नाला होकार देईल हेच पाहिजे मला. त्यावर नेहा बोलते, मी लग्नाला होकार देणं हे प्लॅनमध्ये होतं, आता जर त्याने लग्नाला होकार दिला तर आमचं लग्न होईल. त्यावर शिवा बोलते, हे लग्न आता कसं थांबवायचं? त्यावर शिवा बोलते, हे लग्न आता कसं थांबवायचं ते नियतीच्या हातावर आहे, पण त्याने होकार दिला तर त्याला कळेल की त्याचं माझ्यावर प्रेम आहे. त्यावर नेहा बोलते, का इतकं कॉम्प्लिकेटेड करतेस तू? त्यावर शिवा बोलते, सरळ गोष्टी करतात का आशूला? त्याच्यासाठी मी इतक्या परीक्षा दिल्या तर त्याला एखादी देऊ दे ना. आणि दरवेळेस बायकोनेच अग्निपरीक्षा द्यायची असं का? हा कलियुगातला अध्याय ना शिवा आशूला शिकवणार, बघ तू. त्यावर नेहा बोलते, शिवा या सगळ्यात असं नको व्हायला की मला पश्चाताप होईल की मी काय केलं तुझ्यासोबत ते. त्यावर शिवा बोलते, असं काहीही होणार नाही, मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे आणि आपण ठरवलं आहे ना तसंच घडतं, त्यामुळे तू नको काळजी करू. त्यावर नेहा बोलते, ठीक आहे, आता सगळं तुझ्या भरोशावर तर आहे. त्यावर शिवा बोलते, आणि शिवा कोणाचा भरोसा तोडत नाही. इकडे घरी आशूला ऑफिसमध्ये जे जे शिवा बोलली, जे जे शिवाने आपला प्रस्ताव मांडला ते सगळं आठवत असतं. आशूला शिवा ते बोलते की तू लग्नाला दे होकार बिंदास, ते पण आठवतं. आशू विचारात गुंतलेला असतो. तेवढ्यात सुहास आणि कीर्ती पाठीमागून येतात आणि आशूजवळ येऊन बसतात. तेव्हा कीर्ती आशूला बोलते, आशू हे घे कॉफी घे. त्यावर आशू बोलतो, अगं तुम्ही तुमच्यासाठी आणलीस ना. त्यावर सुहास बोलतो, घे ना कॉफीचं काय घेऊन बसलायस तू. सुहास बोलतो, तुझी ताई तुझ्यासाठी जीव पण देईल. तेव्हा सुहास आशूला बोलतो, आणि तू आज ऑफिसला नाही गेलास? तेव्हा आशू बोलतो, नाही मी गेलो होतो ॲक्च्युली, पण काम खूप होतं म्हणून परत आलो लगेच. त्यावर कीर्ती बोलते, आशू घे ना कॉफी, काय झालं, डिस्टर्ब आहेस का? त्यावर सुहास बोलतो, किटू डार्लिंग दिसतंय ना तुला तो डिस्टर्ब आहे, तरी का परत विचारतेस? त्यावर कीर्ती बोलते, आशू तू त्या बोर्ड मीटिंगच्या अजूनही विचारात आहेस का?
त्यावर सुहास बोलतो, नको ना तो विषय. हे बघ, मान्य आहे जे काही झालं आहे ते खूप चुकीचं झालं आहे, पण परत त्याची आठवण करून देऊ त्याला त्रास होईल असं कशाला उगाच. त्यावर कीर्ती बोलते, सुहास पण तू जे सांगितलं आहेस ना त्याने फक्त याचीच इमेज खराब झाली आणि ती शिवा शिवा बसली हिरो बनून. तेव्हा सुहास बोलतो, अरे ठीक आहे पण जाऊ दे. तेव्हा आशू बोलतो, जीजू एक मिनिट, काय झालं आहे सांग. त्यावर सुहास बोलतो, काही नाही. त्यावर आशू बोलतो, नाही नाही मला कळायला हवं. हे बघ आशू, तू जे प्रेझेंटेशन दिलं ना त्याला शिवाने कॉन्ट्राडिक्ट केलं. ते झालं आहे असं आहे की कामगारांना वाटतं आहे की त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्यात त्या फक्त शिवामुळेच झाल्या. आणि बघ ना, तू दिवस रात्र त्यांचा विचार करतोस आणि कामगार आता तुझीच चेष्टा करतायत. कशी शिवा तुझ्यापेक्षा हुशार निघाली. त्यावर कीर्ती बोलते, नाही मला ना आता तिचा खूप राग येतोय. म्हणजे एखाद्याने किती मुद्दाम वागायचं ना, म्हणजे एकीकडे म्हणायचं माझं प्रेम आहे आशूवर, मी त्याच्यासाठी काहीही करू शकते, आणि दुसरीकडे आशूलाच कमी दाखवायचा प्रयत्न करते. मला ना कळत नाही आपल्या माणसांसोबत असं कसं कोणी वागू शकतं रे. प्रेमपणे म्हणायचं आणि दाखवायचं की मी किती वडचढ आहे. तसंच आशूच्या मनात खूप सारं शिवाबद्दल काही ना काही भरवत असतात. त्यावर सुहास बोलतो की टू डार्लिंग जाऊ दे आता, पास करतो विषय. तेव्हा आशू बोलतो, नाही नाही असा विषय नाही सोडता येणार. इकडे सीताई हॉलमध्ये उभी असते. कीर्ती त्यांच्याकडे येते आणि बोलते, आई शिवाच्या अशा वागण्याने आशू खूप हैराण झाला आहे हं. त्यावर सीताई बोलते, कल्पना होतीच मला, कशाला तिला मीटिंगला बोलवायचं हेच मला कळत नाही. तेवढ्यात भाऊ तिथे येतात आणि बोलता की तुम्ही दोघी जणींना फक्त एकाच निर्णयावर विचार करतायत. अरे पण त्या कामगारांचे किती सारा फायदा होतो हे कोणी बघतच नाही आहे, आणि तो निर्णय घेतला फक्त शिवामुळे. त्यावर सीताई बोलते, नक्का ना घेऊ त्या मुलीचं सारखं नाव या घरात. तेवढ्यात नेहा आणि तिची आई तिथे येते. नेहाची आई सीता आवाज देते. तेवढ्यात सीताई बोलते, अरे तुम्ही दोघी आत्ता एवढ्यात? तेव्हा कीर्ती बोलते, मी नाही बोलवलं हां. तेवढ्यात आशू बेडमधून येतो आणि बोलतो, थांबा मी बोलवलं आहे. तेव्हा नेहाची आई बोलते, हो अगं आशूनेच कॉल करून बोलवलं आहे आम्हा दोघींना. त्यावर सीताई बोलते, आशू काय झालं? तेव्हा आशू बोलतो, मला तुमच्याशी सगळ्यांशीच महत्त्वाचं बोलायचं आहे, काका ये ना. भाऊ बोलतात, आशू काय झालं आहे? तेव्हा आशू बोलतो, भाऊ नेहाच्या आईने सुजाता मावशीने नेहाचा प्रस्ताव दिला होता लग्नाचा सीताईला आणि नेहाने त्याच्यासाठी होकार पण दिला आहे. त्यावर कीर्ती बोलते, हो पण तू अजून तुझं मत कुठे सांगितलं आहेस? त्यावर आशू बोलतो, हो पण मी खूप विचार केला आहे यावर आणि वेळ घेऊन मी या निर्णयावर आलो आहे. त्यावर लक्ष्मण काका बोलतात, आशू तू जो काही निर्णय घेशील तो विचार करूनच घेशील आणि योग्य घेशील. त्यावर सीताई बोलते, मला पण खात्री आहे. त्यावर नेहा पण शंकेने विचारते, आशू तू काय निर्णय घेतला आहेस? इकडे शिवाला वंदना पण ओरडत असते, शिवानी कळत कसं नाही गं तुला, काय चाललं आहे तुझं हे? तिकडे मीटिंगमध्ये पण गेलीस, तिकडे पण काहीतरी बोलून आलीस, आता त्या आशूला जाऊन काहीतरी बोलून आलीस, का तुला अशी दुर्बुद्धी सुचते गं? त्यावर बाई आजी बोलते, अगं वंदे तिचं पण म्हणणं ऐकून घे तर. त्यावर वंदना बोलते, बाई आजी तुम्ही मध्ये काहीच बोलू नका, तुमच्या अशा वागण्यामुळे ही डोक्यावर बसली आहे, आता काय होणार आहे हिचं मला कळत नाही. त्यावर शिवा बोलते, आई जरा तू शांत होते का? त्यावर वंदना बोलते, तू काहीही बोलू नकोस, हे सगळं बोलतायत ते खरं झालं तर? त्यावर शिवा बोलते, असं काहीही होणार नाही. त्यावर वंदना बोलते, अगं असं कसं काही होणार नाही, अगं आशूने या लग्नाला होकार दिला तर, तुझं आणि त्याचं नातं त्यांनी संपवलं तर? त्यावर शिवा बोलते, अगं नाही होणार असं काही. इकडे सुजाता बोलत असते, हे बघ आशू, तू जो निर्णय घेशील तो मला मान्य आहे, शेवटी तुमच्या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यावर आशू बोलतो, खरं आहे, शेवटी प्रश्न दोघांच्या आयुष्याचा आहे, त्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे की माझा या लग्नाला होकार आहे. आणि सगळे शॉक होतात. सीताई, कीर्ती, सुजाताला खूप आनंद होतो. नेहा थोडी कन्फ्यूज होते. कीर्ती लगेच नेहाच्या गळ्यात पडते आणि बोलते, नेहा कॉंग्रॅच्युलेशन्स. नेहाच्या आईच्या गळ्यात पडते आणि म्हणते, मावशी अभिनंदन अभिनंदन. त्यावर सीताई आशूला बोलते, आशू एवढी चांगली बातमी तू एवढी सिरियसली का सांगतोयस? सीताई लगेच बोलते, उर्मिला काहीतरी गोड आण गं. सीताई बोलते, माझा तर विश्वासच बसत नाहीये, आशूने होकार दिला म्हणजे लग्न ठरलंच. इकडे दिव्या आईला बोलते, आई अगं तू का स्वतःचं रक्त जाळतेस, तू काहीतरी बोलणार आणि शिवा म्हणणार माझ्यावर विश्वास ठेवा, आणि मग हिच्यावर विश्वास ठेवला तर ही परत माती खाणार, आणि तरीही तू आणि बाई आजी या आशेवर राहणार की कधीतरी सगळं ठीक होईल. दिव्या शिवाला बोलते, शिवा तुला जे हे सगळं मिळालं आहे ना त्याचं महत्त्व तुला कळत नाही आहे. त्यावर बाई आजी ओरडते, ए डुचके, तिला जे कळायला पाहिजे ना ते समद कळतं, ती डोसकावर पडली नाही आहे तुझ्यासारखी. इकडे भाऊ आशूला बोलतात, आशू तू हा निर्णय सगळा विचार करून घेतला आहेस ना? नाही म्हणजे तुझ्या आयुष्यातला खूप मोठा निर्णय. तेवढ्यात सीताई बोलते, चुकीच्या निर्णयाचे परिणाम भोगले त्याने, त्यामुळे यावेळी मला खात्री आहे त्याने पूर्ण विचार करूनच निर्णय घेतला असेल. इकडे शिवा बोलते, मी विचार केला आहे, मी पडती बाजू घेणार नाही, मी का सतत पडती बाजू घ्यायची? लग्नाआधी आशूने माझ्या कानाखाली मारली आणि मला घरातनं बाहेर काढलं, तरी मी पडती बाजू घेतली, गप्प राहिली. लग्नानंतर भर रस्त्यात मला सोडून गेला, तरी मी पडती बाजू घेतली आणि गप्प बसले. लग्नानंतर एवढं सगळं मान्य करायला एवढा वेळ घेतला, तरीही मी पडती बाजू घेतली आणि गप्प बसले. आणि आता एवढा मोठा गैरसमज करून ठेवला आहे. त्याला माहिती आहे आमची मैत्री एवढी चांगली आहे, नाण्याला दुसरी बाजू असते आणि दुसऱ्या बाजूचा विचारच केला नाही त्या माणसाने. आता ना त्याला त्याची जाणीव झालीच पाहिजे. काय ना मला ना हे सगळं बोलायला आवडत नाही, पण त्यानेच भाग पाडलं आहे. आई मी एवढे कष्ट करून त्याच्या घरच्यांची मनं जिंकण्यासाठी स्वतःला बदलून टाकलं, अजून काय करायला पाहिजे? तरी मी गप्प राहून सगळं सहन करते, तरीही तुम्हाला वाटतं की अजून सहन कर. मी सहन करणार नाही आणि बस झालं. आणि त्याचं जर माझ्यावर प्रेम असेल तर त्याला ते सिद्ध करावं लागेल, सगळ्यांसमोर मान्य करावं लागेल, नाहीतर त्याचं लग्न झालं ना तरी मला फरक पडत नाही. इकडे सीताई बोलते, चला मी सांगितलं होतं तसं तुम्हाला आता या लग्नात सगळ्यांना सहभागी व्हावं लागणार आहे.
दोघांनीही होकार दिलाय लग्नाला, मग आता कुणाची काही हरकत नाही ना? काय गं संपदा? इकडे नेहा मनात बोलते की आशू तू हा धक्का देऊन मला गोत्यात म्हणजे पडती बाजू घ्यायलाच पाहिजे ना. त्यावर शिवा चिडून बोलते, कुणी सांगितलं बाई माणूस आहे म्हणून पडती बाजू घ्यायची हे कुणी सांगितलं? नाही नाही, नवरा आहे बाबा तो, नवऱ्याने काहीतरी केलं तर बाई माणूस आहे म्हणून बायकोने पडती बाजू घ्या. नाही, नवऱ्याने नवरेगिरी केली, तू बाई माणूस आहे ना म्हणून पडती बाजू घे. नवरा दारू पिऊन आला, मारहाण केली, बाई माणूस आहे ना म्हणून शांत राहा. हे बाईपणाचं कारण पुढे करून ना बायकांनीच आपल्या पायात बेड्या घालून घेतल्या आहे. त्या वेळीच तोडल्या नाहीत ना तर आयुष्यभर सहन कराव्या लागतात आणि मी त्या सहन करणार नाही, करूच शकत नाही. माझ्या आजीने, माझ्या पप्पांनी मला नाही शिकवलं, अन्यायाविरुद्ध बोलायलाच शिकवलं आहे. आणि हे बघा, हा ना माझ्या आत्मसन्मानाचा आता प्रश्न आहे. तुम्हाला विश्वास असेल ना कोणी पडती बाजू घ्या. नाही, नवऱ्याने नवरेगिरी केली, तू बाई माणूस आहे ना म्हणून पडती बाजू घे. नवरा दारू पिऊन आला, मारहाण केली, बाई माणूस आहे ना म्हणून शांत राहा. हे बाईपणाचं कारण पुढे करून ना बायकांनीच आपल्या पायात बेड्या घालून घेतल्या आहे. त्या वेळीच तोडल्या नाहीत ना तर आयुष्यभर सहन कराव्या लागतात आणि मी त्या सहन करणार नाही, करूच शकत नाही. माझ्या आजीने, माझ्या पप्पांनी मला नाही शिकवलं, अन्यायाविरुद्ध बोलायलाच शिकवलं आहे. आणि हे बघा, हा ना माझ्या आत्मसन्मानाचा आता प्रश्न आहे. तुम्हाला विश्वास असेल नसेल, तुम्हाला माहीत असेल नसेल, पण मला माहीत आहे, मला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मी जे करते ते बरोबर करते. आणि आता बस झालं. या जगात जर प्रेम असेल आणि प्रेमावर कुणाचा विश्वास असेल तर मी जे बोलते, मला जे वाटतंय ते सगळं खरं होईल, नाहीतर नाही होणार. आणि इथेच एपिसोड संपतो.